ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका हे बरोबर आहे भारतीय जनता पार्टीने श्रीगोंदात पूर्वीपासून म्हणजे सुरुवातीपासूनच स्वबळावर उतरायची तयारी केली होती आणि आमचे तेवीसशे तेवीस उमेदवार आम्ही हे दिलेले आहेत आणि पूर्ण ताकदीने दिलेले आहेत आमचा प्रचार प्रक्रिया ही चालू आहे प्रचारातसुद्धा म्हणजे आम्ही सगळ्यात लीड घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की निकालातसुद्धा तेवीस झिरो करून आम्ही श्रीगोंदामध्ये एक नवा इतिहास करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलत आहोत तसं पाहिलं तर या उमेदवारीमध्ये आमच्या कुटुंबातले म्हणजे माझे जे भाऊजवे आहेत केंद्राहींनी पासपुते त्यांचंही नाव अतिशय चर्चेत होतं जनतेची मागणी होती पण ज्यावेळेस आम्ही सर्व पक्षातल्या मंडळींनी ज्यावेळेस नेतृ नेतृत्वाने निर्णय घेतला की कुटुंबात लढत करण्यापेक्षा आपण सर्वसामान्य कुटुंबातली एक महिला आहे जिच्याविषयी पण लोकांनी पसंती दाखवलेली आहे अशाला संधी दिली पाहिजे हे तसं पाहिलं तर श्रीगोंदाची नगराध्यक्षपदाची जागा ही सर्वसाधारण आहे पण सर्वसाधारण जागा असताना सुद्धा त्या ठिकाणी महिलांना उमेदवारी करण्याची संधी मिळाली म्हणजे आमच्या भाऊजाईचं नाव चर्चेत आल्यानंतर समोरच्यांनीसुद्धा महिला उमेदवारांनाच पुढे काढलं गेलं होतं पण महिलेला संधी देत असताना एक ओबीसी महिलेला कशी संधी देता येईल या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केला आणि नक्कीच त्यांना या भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि सर्वच कार्यकर्ते म्हणा सर्व मान्यवर नेते मंडळी हे जोरात जोमाने कामाला लागलेले आहेत त्यामुळे निकाल हा उत्तम राहणार आहे आणि आम्ही पक्षाच्या वतीने एक वेगळा उपक्रम या श्रीगोंदा शहरामध्ये घेतलेला आहे तेवीसपैकी चौदा या महिला उमेदवार आम्ही दिलेल्या आहेत त्यामुळे महिलांच्या हाती सत्ता देणे एक नारी शक्तीच्या हातात जर आपण कुठेतरी नेतृत्व देऊ शकलो तर श्रीगोंदाच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं मोठं योगदान राहील या अपेक्षेतनं या सगळ्या उमेदवारा ठरलेल्या आहेत हे कायमच होत असतं श्रीगोंद्यासाठी हे काही नवीन नाही आहे एकोणीसशे ऐंशीपासून आम्ही हे सगळं पाहतो आहे पाचपुतेविरुद्ध इतर या अशाच लढती झालेल्या आहेत पण यावेळेस पाचपुते विरुद्ध इतर होत असताना इतरांची एकी होऊ शकली नाही दुर्दैवाने त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत प्रयत्न केला होता पण आमच्या उमेदवारा कोणत्या पडणार आहेत याची गुलदस्त्यामध्ये हे राहिल्यामुळे आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे अर्ज दाखल होईपर्यंत तीन वाजता आमचे ए बी फॉर्म त्या ठिकाणी दिले गेले होते तर ए बी फॉर्म जाईपर्यंत कोण उमेदवार असणार आहे याची खात्री नव्हती त्यामुळे थोडेसे समोरही अवस्था राहिली होती आणि समोरच्यांना एकी करायला जमलं नाही त्याचा फायदा नक्कीच आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही